अहमदपूर व चाकूर तालुक्यातील दोनशे पाच दिव्यांग लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव वाटप करण्यात आले. दी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सक्षम दिव्यांग सेवा केंद्र अहमदपूर येथे संपन्न झाले. दिव्यांग व्यक्तींकरिता कृत्रिम हात, पाय, स्प्लिंट, कॅलिपर मिळण्याकरिता अहमदपूर येथील शिबिराचे उद्घाटन मा जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी, राजू गायकवाड, वैसाका बाळासाहेब वाकडे, सा. सल्लागार, जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद लातूर, अलिमकोचे कृत्रिम अवयव तज्ज्ञ डॉक्टर रुपेश जाधव, श्रीमती रुक्मिणी सोनेवाड, अहिल्यादेवी होळकर शिक्षण प्रसारक मंडळ उदगीरचे संस्थापक अध्यक्ष श्री उमाकांतराव तपशाळे, सचिव विकास तपशाळे, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे व्यंकट लामजणे, श्री बसवराज पैके, नवाज शेख, संतोष कोळगावे, रुक्मिणी सोनेवाड मॅडम व परिसरातील विशेष शाळेचे सर्व मुख्याध्यापक व वि शिक्षक कर्मचारी व दिव्यांग व दिव्यांगाचे पालक उपस्थित होते. या शिबिरात दोनशे पाच दिव्यांगाची तपासणी करून लाभ देण्यात आला. जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद लातूर, अलिमको एस आर ट्रस्ट व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींकरिता कृत्रिम हात, पाय, स्प्लिंट, कॅलिपर मोफत बसविण्यासाठी तपासणी व तात्काळ ऑन the spot साहित्य वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वाडीकर बी वाय व आपण कार्यशाळेचे व्यवस्थापकीय अधीक्षक विष्णू आलट यांनी केले. आभार प्रदर्शन मुख्याध्यापक श्री सुपे आश्रुदादा यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची परिश्रम घेतले.